नमस्कार मित्रांनो, मी Maruti Kaldate या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आज आपण अशाच एका आयुर्वेदिक वनस्पतीविषयी जाणून घेण्याचा प्रयत्न करू. ही माझ्या पाठीमाग दिसते ही ते झाड, हे वनस्पती. तर मग मित्रांनो, आयुर्वेदिकदृष्ट्या महत्त्वाच्या काही वनस्पतींविषयी आपण माझ्या चॅनलच्या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती देण्या घेण्याचा प्रयत्न करत असतो. आजही आपण तशीच माहिती या झाडाविषयी पाहण्याचा प्रयत्न करूया. हे आपल्या देशातील काही म्हणजे महाराष्ट्र, कर्नाटक, मध्य प्रदेश, तामिळनाडू यांसारख्या राज्यांमध्ये हे झाड आपल्याला दिसून येतं. कमी पाण्यावरही हे झाड जगत असतं. या झाडांच्या बियापासून आपल्याला तेलसुद्धा काढता येतं. हे या बियांचं तेल खूप असं औषधी गुणांनी परिपूर्ण असल्यानं याच्या तेलात खूप मागणी असते. याच्या बियाच्या तेलाचा जखमावर, फोड आले असतील तर त्याच्यावरती, पुरळावर, खाज असेल, खरूज असेल अशा त्वचा रोगांवर प्रभावी औषध म्हणून वापर करता येतो. या झाडाला जे आपल्याला फळं दिसत आहेत ती सध्या कच्ची आहेत, हिरवी आहेत. आणि ज्यावेळेस ही फळं, ही आपल्याला अशी फळं दिसत आहेत, ही कच्ची फळं, ही फळं ज्यावेळेस पकतात, पिकतात त्यावेळेस त्या फळांच्या आतमध्ये बिया निघतात आणि त्या बियांपासूनच हे तेल आपल्याला बनवता येतं. हे आपल्याला हिरवे दिसत आहेत, ह्या असे त्याची फळं आहेत ही हिरवी. असं हे फळ आपल्याला जे दिसतं आहे ते हिरवं आहे. हे हिरवं फळं पिकल्यानंतर त्यातल्या त्या बिया काढून आपल्याला त्याचा उपयोग करता येतं. तसंही हे झाडसुद्धा त्याची पानं, फळं, साल, लाकूड हे सर्वच उपयोगी येतं, म्हणून हे बहुपयोगी असं झाड आहे. आणि हे झाड आहे करंजीचं आणि हे दिसतं आपल्याला ते करंजीचं फळ लागलेलं आपल्याला दिसतं. याला हिंदीमध्ये करंज असं म्हणतात आणि इंग्रजीमध्ये Pongamia pinnata असंही म्हटलं जातं. या बियांमधून जे तेल निघतं त्या तेलाचा उपयोग कीटकनाशक म्हणून सुद्धा शेतांमध्ये कीटकांचा नाश करण्यासाठी आपल्याला करता येतो. रासायनिक औषधांपेक्षा या तेलाचा वापर आपण खूप करू शकतो आणि तो खूप फायदेशीर ठरतो. आणि म्हणून या झाडाची आपण काळजी घेतली पाहिजे, हे झाड आपण जगवलं पाहिजे. या झाडाची उन्हाळ्यात चांगली गार सावली पडत असते, तेव्हा गुराखी या झाडाचा आश्रय आपल्याला घेताना दिसत असतात. हे झाड तसं अपवित्र नाही आहे, त्यामुळं ते घराजवळ, शाळेजवळ, मंदिराजवळ किंवा ऑफिसजवळ आपल्याला दिसून येत असतं. आणि पडीक रानामध्ये, अगदी नदीच्या कडेलासुद्धा आपल्याला बांधावरती सुद्धा हे दिसून येत असतं. अलीकडच्या काळामध्ये सध्याच्या वैज्ञानिक जगात या करंजीचा उपयोग बायोडिझेल बनवण्यासाठी सुद्धा मोठ्या प्रमाणात होऊ लागलेला आहे.
याच्या तेलापासून वेगवेगळी आता इंधनं बनवू लागलेली आहेत. त्यामुळं या इंधनाच्या वापरामुळं होणारं प्रदूषण हे कमी होतं आणि या झाडाची लाकडं ही जळणासाठी सुद्धा आपल्याला उपयोगी येतात. त्याचबरोबर काही लोक याची शेती अवजारासाठी सुद्धा वापर करतात किंवा गोठा उभा करण्यासाठी वगैरे सुद्धा वापर करत असतात. हे झाड रस्त्याच्या कडेला रहदारीच्या ठिकाणी असल्यामुळं ह्या झाडावरती आपल्याला भरपूर धूळ दिस पडलेली दिसते, त्याच्यामुळे याची हे दिसताना खराब दिसते. म्हणून ही बहुपयोगी असलेली वनस्पती, हे झाड आपण लावणं किंवा त्याला जपणं गरजेचं आहे. तेव्हा मग मित्रांनो, ह्या करंजीच्या झाडाची माहिती आणि हा व्हिडिओ आपल्याला नक्कीच आवडला असेल. ही पहा, ही अशी पिकलेली, त्याची पकलेली बी आहे आणि याच बियामधून आपल्याला, त्या फळामधून आपल्याला बिया मिळत असतात. ह्या ओल्या बिया आहेत, तर त्याच बियांपासून आपण तेल बनवू शकतो आणि त्याचा मी अगोदर सांगितल्याप्रमाणे वापर करू शकतो. हे जसं औषधी म्हणून उपयोगी आहे, तसं ज्यांना औषध करायचं नाही त्याचं किंवा इतर काही करायचं नाही त्यांना ह्या बिया बाजारात आणून विकता येतात आणि आपल्या आर्थिक प्रगती साधता येते. हा व्हिडिओ करत असताना नंतर पाऊस आला आणि पावसामुळे हे झाड चांगलं धुवून निघालं. तर तुम्हाला दिसत असेल, धुवून निघाल्यानंतर हे झाड किती हिरवंगार दिसतंय, कारण धुळीमुळे हे झाड आपल्याला अगोदर खराब दिसत होतं. तर ही पावसाची, ही निसर्गाची किमया, अगदी काही क्षणातच या झाडाचं रूप आपल्याला पालटलेलं दिसतंय. करंजीच्या झाडाचे आलेल्या करंज्या काढून त्यातले बी फोडून विक्रीसाठी आणत असतात आणि त्यांनासुद्धा चांगला बाजारभाव मिळत असतो. तेव्हा मग मित्रांनो, या करंजीची माहिती, हा व्हिडिओ आपल्याला जर आवडला असेल तर मग माझ्या Maruti Kaldate या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच महत्त्वपूर्ण वेगवेगळ्या प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्याला त्याचं नोटिफिकेशन लवकर मिळेल, तेव्हा आपण माझ्या Maruti Kaldate या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार.